बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल SUBSCRIBE करा आणि SUBSCRIBE करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी गुंताड, प्रकरण पस्तीसावे. इकडे एवढं सगळं चाललं होतं, पण तिकडे राणीबाई किंवा यशवंतला याच्यातलं म्हणजे मृत्यूपथातलं काहीही माहीत नव्हतं. ना ते इकडे आले होते, ना त्यांनी कुणाची भेट घेतली होती. आपल्या जाण्याने गैरसमज वाढायला नको किंवा कुणी बोट करून दाखवायला नको म्हणून असेल कदाचित, पण ते दोघेही घरी आले नव्हते. बाबा तेव्हा म्हणाले होते, यशवंत नदीवर आला होता, पण असेल कोणी यशवंत असे समजून मी त्याविषयी काही विचारलो नव्हतो. त्या सगळ्याचा उलगडा आत्ता झाला होता. मनात आलं, बिचाऱ्यांना किती असहाय्य वाटत असेल. कुणाला काही सांगताही येत नाही, उघड बोलताही येत नाही, घरी जाऊन कुणाला भेटताही येत नाही. आपण एकदा जाऊन भेटायला हवं मनात येऊन गेलं. दिवस कोणासाठी राहत नाहीत हेच खरं. सगळ्यांचा दिनक्रम पुन्हा सुरू झाला, पण कुणातच उत्साह नव्हता. उमेदच नसल्यासारखं झालं होतं. जेवण खान झोप होत होती, पण ते नावालाच, दैनंदिनीतला गरजेचा एक भाग म्हणून. कुणीही आनंदात नव्हतं. एकाच घरातली आपल्या रक्तातली तीन माणसं पाठोपाठच काय बरोबरीनं गेल्यासारखी गेली, हे अजून पचवता येत नव्हतं. एका उदाशी हवेत धुकं पसरावं तशी भरून राहिली होती. अशात एक दिवस नंदा म्हणाली, बाबा आता या सुतकी वातावरणातून जरा बाहेर पडूया. ते काय दार उघडून बाहेर पडण्या एवढं सोपं आहे होय? मी म्हणालो, ते आता आपल्या हातात नाही, त्यासाठी खूप काळ जावा लागेल. प्रयत्न तरी करूया. ती म्हणाली. कसा? यश म्हणाला. कसा प्रयत्न करायचा? आपण नॉर्मल जगण्याचा प्रयत्न करतोय, पण धुकं काही संपत नाही आपल्या भोवतीचं. बाबा, ती एकदम उत्साहानं म्हणाली, तुमच्या फिरण्यातलं सांगा काहीतरी, जरा वेगळं ऐकून बरं वाटेल.
सांगायचा उत्साहच नाही राहिला. मी हताशपणे म्हणताच यश म्हणाला, सांगा ना बाबा, तुम्ही त्या रस्त्यावरच्या दुकानाच्या पायरीवर बसलात आणि पुढचं काही समजलंच नाही तुम्हाला. पुढं काय झालं मग? पुढं एक गंमत झाली. मी उत्साहानं म्हणालो. म्हणजे गंमत अनुभवली? मग तर सांगाच. नंदा म्हणताच आई एकदम म्हणाली, तुझी गंमत बिम्मत काही सांगू नकोस. तुझी गंमत म्हणजे तुझी झालेली फजितीच असणार. नकोच आता, बास झालं, ऐकवत नाही. ऐक तर खरं. मी म्हणालो. तुलाही आनंद वाटेल ऐकून. प्रत्यक्ष विठ्ठल भेटल्याचा अनुभव येईल तुला सुद्धा. विठ्ठलाचं नाव ऐकताच तिचा चेहरा प्रत्यक्ष विठ्ठल भेटल्यासारखाच आनंदानं उजळला. डोळे चमकले. वेगळं काही ऐकायला मिळणार या उत्साहानं ती म्हणाली, मग सांग. तर थकून भागून मध्यरात्रीच्या अंधारात त्या पायरीवर बसलो. पुढचं काही समजलंच नाही. किती वेळ गेला कुणास ठाऊक. जाग आली एकदम. जाग आली ती मंदिरातल्या घंटाच्या आवाजानं. धडपडून उठलो. क्षणभर समजेच ना आपण कुठे आहोत. गावातच असल्यासारखं वाटायला लागलं, कारण गावात अशा घंट्या वेगवेगळ्या मंदिरातून ऐकायला येतातच. उठून बसल्यावर लक्षात आलं आपण गावात नाही आहोत, तर गोसाईनगरच्या रस्त्यावरच्या एका दुकानाच्या पायरीवर आहोत. मग सगळं आठवलं. ते हॉस्पिटल, ते हॉस्पिटल बाहेर रडत बसलेली बाळंतीन, तिची मूर्ख सासू आणि तो वॉचमॅन, हे सगळं डोक्यात तरळत गेलं. त्याच विचारात घंट्यांचा आवाज जिथून येत होता तिकडे जायला निघालो. घंट्या वाजतायत म्हणजे लोक असणार. कुणाकडे तरी स्टँडची चौकशी करता येईल म्हणून आवाजाच्या रोखाने चालत राहिलो. रस्त्यावरच एक मोठं देऊळ लागलं. आवाज तिथूनच येत होता. मंदिर विठ्ठलाचं होतं एका क्षणात लक्षात आलं, कारण बाहेरच्या कमानीवर साक्षात विठ्ठल उभा होताच स्वागताला. कमानीतून आत गेलो. मोठा चौक, चौकापलीकडे समोर चार पाच पायऱ्यावर मंदिर. बाहेरच्या बाजूला वर अडकवलेल्या घंट्या वाजवत पाच सहा लोक उभे, तर खूप लोक मंदिराभोवती प्रदक्षिणा घालत होते. प्रदक्षिणा घालण्यासाठी मंदिराभोवती पायवाट होती, ती मातीची होती. सकाळच्या वेळी ती थंड ओलसर दिसत होती, पण चालून चालून घट्ट झालेली वाटत होती. त्याच्या दोन्ही बाजूला छोटी छोटी सात आठ फूट उंचीची हिरवी कंच झाडं होती आणि त्या झाडांच्या डहाळ्या पायवाटेवर ये जा करत होत्या. छान चौऱ्या डहाळ्यासारख्या झुलत होत्या. मंदिरात जाण्यापेक्षा त्या देखण्या लोभस श्रीमंत पायवाटेवरून चालत प्रदक्षिणा घालण्याचा मोह झाला. वाटलं या झाडा झाडांतून जावं म्हणजे बरं वाटेल, आंघोळ केल्यासारखी प्रसन्नता येईल.
चपला स्टँडवर पायातले बूट आणि सॉक्स काढून ठेवून पाय वाटेवर गेलो आणि आणि तो स्पर्श, वाह वाह, अद्भुत थंडगार स्पर्श होता तो. भक्तांच्या पाठोपाठ मीही जात राहिलो. मंदिराच्या मागे तर खूप दाट झाडं होती. त्याच्या डहाळ्या प्रदक्षिणेच्या वा पायवाटेवर कमरेत वाकून वाकून जणू स्वागत करत होत्या. लोक त्या डहाळ्या हाताने बाजूला सारत जात होते आणि मी मी त्या डहाळ्यांना बाजूला न सारता त्या अंगावर घेत चाललो. मऊसूत पानांच्या त्या कोवळ्या थंडगार डहाळ्यांच्या स्पर्शाने आत बाहेर रोमांचित होत होतो. खूप खूप आनंद अनुभवायला लागलो. वाटायला लागलं या डहाळ्या जणू मिठ्या मारतायत. एक मिठी सुटते न सुटते तोवर दुसरी मिठी. आत बाहेर ओला चिंब होत होतो. आणि आणि एका क्षणी असं वाटलं साक्षात विठ्ठल मिठीत घेतोय. पाय वाटेवरून जाणाऱ्या प्रत्येक वारकऱ्याला आलिंगन देतोय, उराउरी भेटतोय. ती ओली कंच मिठी अजून विसरता येत नाही मला. मी माझ्या अंगावरून हात फिरवत शहारलो. किती छान, नंदा म्हणाली. तसा भानावर आलो. पाहतो तर सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. या हृदयीचे त्या हृदयी म्हटल्यासारखे सगळ्यांनीच तो अनुभव घेतला होता. खरंच ऐकून छान वाटलं रे, आई म्हणाली. तू त्या रडत बसल्या बिचाऱ्या बाळतीन पोरीशी बोललास, तिचं ऐकून घेतलास, तिच्याशी भावाचं नातं जोडलास, हीच तर विठ्ठल भक्ती. अशा भक्ताला नाही भेटणार तर कुणाला भेटणार तो विठ्ठल तरी? झाडांच्या फांद्याच्या रूपात तो तुला भेटला. आईचा चेहरा कृतकृत्य झाल्यासारखा झाला. तरी ती म्हणाली, पण आता बास झालं हां, आता कुठं जायचं नाही. विठुराया भेटला तसा एखादा राक्षस भेटणारच नाही असं काही सांगता येणार नाही. बाबा पुढं? नंदानं विचारलं तसं आईकडे बघून म्हणालो, आता पुढचं सांगू का नको? सांग, एकदाचा सांगून रिकामा हो. म्हणून आई हसली. काय झालं? मी म्हणालो. स्टँड कुठे आहे याची चौकशी करून स्टँडकडे गेलो. हा हा मध्येच एका चहाच्या गाड्यावर चहा प्यालो. त्यामुळं जरा बरं वाटत होतं. आता कधी एकदा घरी जाईन असं झालं होतं. स्टँडवर गेलो तर स्टँडवरच्या सगळ्या एस टी गाड्या स्टॅच्यू घातल्यासारख्या उभ्या होत्या. बाहेरून बस येत नव्हती की स्टँडमधील बस बाहेर जात नव्हती. माणसं टोळक्या टोळक्याने राहिली होती. काय हो, काय झालं? संप बिंप केलाय की काय कोणी? मी एकाला विचारताच, तुम्हाला माहीत नाही? माझ्या अज्ञानाची कीव करीत तो म्हणाला, शेतकऱ्यांनी आंदोलन केलंय. कशासाठी?
दुधाला रास्त भाव मिळाला पाहिजे म्हणून त्यांनी दोन्हीकडून रस्ता अडवला आहे. बाहेरच्या गाड्या आत सोडत नाहीत की आतल्या बाहेर. दुसराच एकटा म्हणाला. मग आता? मी विचारलं तसा तिसरा हसत म्हणाला, आता काय, भजन करायचं स्टँडवर बसून? सगळे हसायला लागले. मला काही हसायला आलं नाही. म्हटलं बघावं आंदोलक शेतकरी रस्ता अडवून कुठं थांबले आहेत. स्टँडमधून बाहेर पडून एका बाजूच्या रस्त्यानं चालत गेलो. एक दीड किलोमीटरपर्यंत गेलो असेल तर रस्त्यावर दुधाचा टँकर उभा होता. त्याच्या भोवती आंदोलकांचा गराडा पडला होता. काही लोक टँकर समोर बसले होते, काही उभे होते. घोषणाबाजी चालू होती. शेतकरी एकजुटीचा विजय असो, दूध आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, डेअरीच्या चेअरमनचं करायचं काय, खाली डोकं वर पाय, म्हैशीच्या दुधाला सत्तर रुपये भाव मिळालाच पाहिजे, गाईच्या दुधाला चाळीस रुपये भाव मिळालाच पाहिजे वगैरे घोषणा दिल्या जात होत्या. एवढ्यात आंदोलकांनी टँकरमधलं दूध रस्त्यावर सोडून दिलं. दुधाचा पांढरा धोट फेसाळ प्रवाह रस्त्यावरून वाहायला लागला. एवढ्यात पाठीमागून कुणीतरी ओरडलं, दूध दूध, भागो भागो, भांड्याले क्या आओ. आणि रस्त्याला लागून असल्या वस्तीमधून अनेक आवाज घुमले, पळा पळा, टँकरचं दूध सोडलंय रस्त्यावर, पळा. वस्तीवरच्या बायका पोरं भांडी घेऊन पळत आली. दूध घ्यायला पुढे गेली तर कुणीतरी खडसावलं, काय करताय रे हे, जावा, आली सुकाळीची दूध न्यायला, रांडेच्यानो पळताय का नाही आता, घेऊ दे हो, नेऊ देत, पिऊ देत बिचारी एक दिवस, कुणीतरी म्हटलं. आणि भांडे भरून भरून दूध घेऊन पोरं टोरं पळायला लागली. काही पोरं तर नळाखाली ओंजळ धरून पाणी प्यावं तसं खाली पडणाऱ्या दुधाच्या फुसाण त्या धारेला ओंजळ लावून दूध प्यायला लागली. रस्त्यावरून वाया जाणारं दूध बघून जीव कासावीस झाला. इथं गोरगरिबांना दूध मिळत नाही. प्रत्येक वस्तीत अश्वत्थाम्याची पिढी दुधावाचून वंचित आहे आणि आंदोलक एवढं दूध वाया घालवत आहेत. आंदोलकवाल्यांचा राग आला, पण वाईटही वाटलं त्यांच्याबद्दल. त्यांनी तरी काय करावं? उभी हयात शेतात घालवली, जनावरांबरोबर जनावर होऊन त्यांची सेवा केली, हाडाची काडं करून जनावरं जगवली. दूध विकून चार पैसे मिळावेत, त्यातून घर चालावं एवढीच अपेक्षा.
पण इथं दुधाला रास्त भावच मिळत नाही. खर्च जाऊन चार पैसे काही राहत नाहीत. कष्ट तर फुकटचेच, त्याला मोल नाहीच. काय करावं शेतकऱ्यांनी? राबणारे वेगळे आणि मलई खाणारे वेगळे. दुधाचं तसंच, भाजीपाल्याचं तसंच, धान्याचंही तसंच. गावातले शेतकरी समोर दिसायला लागले. त्यांची हलाखीची परिस्थिती, काढलेली कर्ज, ती फेडता आली नाही म्हणून आलेली जप्ती, बोकाळलेली सावकारी, दादासारखे सोकावलेले सावकार, गण्या पवाराने केलेली आत्महत्या, फुकापासरी विकलेली शेतं, घाण टाकलेली घरं, सगळं सगळं आठवलं. हे सांगत असतानाच नंदा उत्साहानं म्हणाली, बाबा हे सगळं लिहून काढा. तसा यशी म्हणाला, होय बाबा, चांगलं पुस्तक तयार होईल बघा, लिहाच तुम्ही. वेडा की काय? मी म्हणालो. लिहायला मी काय लेखक आहे की काय रे? म्हणे पुस्तक होईल. बँकेतले आकडेमोड करणारा मी, लिहायला कसं जमेल मला? जमेल बाबा, नंदा म्हणाली, नक्की जमेल, त्यात काय अवघड. आत्तापर्यंत जसं जसं आम्हाला सगळं सांगितलं ना तसं तसं लिहा, खरं खुरं सगळं लिहा, अगदी आपल्या कुटुंबातील सगळ्या चढ उतारांसह लिहा. तुमचं चांगलं आत्मकथन होईल ते. फार तर मी पण मदत करेन लिहायला. यशने उत्साह दाखवला. लिही लिही, बाबा पण म्हणाले. आणि काय गोंधळ घालायचा तो घाला, सुलू म्हणाली. पण आत्ता पुन्हा म्हणून कुठेही असं बेवारशासारखं फिरायला जायचं नाही, सांगून ठेवते. सुलूनं चांगला दमच भरला. तर आईनंही तिची री उडली. खराय सुलू म्हणते ते. आई म्हणाली, असं उपाशीपोटी फकीरासारखं नाही फिरायचं वन वन करत. फकीरसुद्धा एखाद्या दर्ग्याच्या आश्रयाला राहतात. असं उपाशीपोटी रस्त्यावर भटकत रस्त्यावर झोपत नाहीत उघड्यावर. नाही जात मग तर झालं, मी म्हणालो. पण मनातल्या मनात ठरवलो, सहा महिने वर्षभरानंतर पुन्हा जायचं भटकायला. पण आता तिकडे उत्तरेकडे किंवा दक्षिणेकडे जायचं. दक्षिणेपेक्षा उत्तरेकडे बरे हेही मनात ठरवलो. दक्षिणेकडच्या भाषा अवघड, समजतही नाहीत आणि बोलताही येत नाहीत. त्यापेक्षा उत्तरेकडे हिंदी भाषिक जास्त असल्यामुळे फार काही अडचणी यायच्या नाहीत. फिरायचं हे नक्की करून टाकलो.
जास्त पैसे खर्च न करता लॉज बीजमध्ये न राहता असंच फिरायचं. पक्का निश्चय करून झोपलो. सुनून गच्च मिठी मारली. जणू ती आता या मिठीतून मला सोडणारच नव्हती. आपल्या प्रेमळ हाताने बांधून ठेवणार होती. मी तिला जवळ ओढून घेतली घट्ट. नाही ना पुन्हा जाणार कुठे? ठाकून ठोकून खुंटी गच्च करण्याचा तिनं प्रयत्न केला. काही उत्तर न देता मी माझ्या ओठांनी तिचे ओठ गच्च धरून ठेवले. तिने पुन्हा काही विचारायलाच नको अशी व्यवस्था केली. ओठ तिच्या ओठात, पण डोळे डोळ्यांसमोर एका बाजूला वाळवंटात पसरली सोनेरी वाळू खुणावत होती. हिमाच्छादित शिखरं साद घालीत होती, तर दुसऱ्या बाजूला समुद्राची गाज जणू आव्हान देत होती. ये ये, आम्ही वाट पाहतोय. धन्यवाद. लेखिका नीलम माणगावे लिखित गुंताड या कादंबरीच्या अभिवाचनाची आज सांगता होत आहे. पुन्हा भेटूया एका नवीन कादंबरीच्या अभिवाचनासह. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.